हॅलो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर हे मी माझ्या च- लहान चुलते आहेत ना, त्याच्या मुलीचं लग्न, म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न होतं. तर आदल्या दिवशी आम्ही हळद नाचवण्यासाठी गेलो होतो. तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर हे ॲक्च्युली सोहळ्यामध्ये लग्न होतं. कार्ला एकविरा देवी आहे ना, त्याच्याच बाजूला व्हाईट कलरचं असं मंदिर आहे, दुर्गा मातेचं काहीतरी. तर मग तिथे हे लग्न होतं. तर हे सोहळ्यामध्ये लग्न होतं. एकूण पंधरा लग्न होती. त्याच्यामुळे गर्दी बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही, पण जेवढं केलं आहे तेवढं मी टाकते. हा माझा दक्षू. इथे लाईट थोडी कमी असल्यामुळे व्हिडिओ काही छान आलेले नाही आहेत. पूर्ण असा अंधार अंधारच होता, कारण आम्ही आम्ही खूप पाठीमागं बसलो होतो. कारण पंधरा लग्नाची प किती लोकं असतील विचार करा. त्याच्यामुळे तिथे लाईट जरा कमी होती, कारण आम्ही सगळ्यात लास्ट शेवटी बसलो होतो. आणि माझी जर ही साडी बघशाल तर ती साडी माझी माझ्या साखरपुड्याची आहे. आता तेरा वर्ष झाले त्या साडीला आणि मी भरपूर वेळा घातली तरी अजूनही ती साडी छान वाटते. तर पुढे मी फोटो टाकल तेव्हा तुम्ही बघा पूर्ण साडीचा लुक.
ताई, ही फक्त सुरुवात आहे बरं का. हे लाईनी सगळ्यांचा.
त्याच्या कुठं पडत होते, त्याला हात दे म्हणलं.
हे हात दे. अरे हात दे म्हणले, हात. दक्षू. कोण पाहिजे तुम्हाला? अरे तू शोधते असं काय कोणतरी पाहिजे.
एक साथ एक साथ जाऊ सगळे.
काय म्हणली तू? काय बोलली का?
पाहिजे.
एकच काढा रे ग्रुपचा.
हॅलो, सर्व वधूवरांना विनंती आहे आपण स्टेजवर यायचंय. सर्व वधूवरांना विनंती आहे आपण स्टेजवर यायचंय.
इथे बघा बिदाई चालू आहे. तर अशी बिदाई तुम्ही कुठं बघितली नसेल. उलट आपल्या ह्या अशा एक लग्न असलेल्यांमध्ये अशी बिदाई होत नाही, अशी बिदाई इथं केलेली आहे. खूप छान, म्हणजे खूप छान पद्धतीने सगळ्या नवरा नवरीला असं लाईनीत उभं केलेलं आणि गाणं लावलेलं बिदाईचं आणि लाईनीत त्यांना पुढे यायला सांगितलं होतं आणि शूट करत होते. पण किती छान पद्धतीने त्यांनी ती बिदाई केलेली. अशी आपल्या लग्नांमध्ये नसते उलट, म्हणजे आपल्या म्हणजे जिथे एक लग्न असतं असं. पण हे किती छान मस्त केलेलं आहे त्यांनी. बघा पंधरा जोड्या होत्या, आमची जोडी सगळ्यात लास्टला आहे. हे बघा आता हे लास्ट लास्ट जोडी ती ती बहीण आहे माझी, ते सगळ्यात लास्टला होते. ही बहीण आणि ते दाजी छान दिसत होते नवरी पण. हे बघा मस्त गाणं वगैरे लावलं होतं, छान वाटत होती बिदाई. <laughs> Bye bye.
दादू, तुझं काय चुकले ते मला रफ करायला सांग.
ही आमची नवीन नवरी. फायनली नवरा नवरी घरी गेले. मग आम्ही तिथून निघालो, उशीर झालेला म्हणून आम्ही मग हॉटेलमध्ये गेलो जेवायला. चला अशीच व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.